पुसद शहरात अग्नितांडव, 9 दुकाने जळून खाक. पुसद शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात आज सकाळी अंदाजे 4 ते 5 वाजताच्या सुमारास अचानक दुकानाला आग लागली. ही आग इतकी भीषण होती की या आगीमध्ये तेथील 9 दुकाने पूर्णतः जळून खाक झाली. प्राप्त माहितीनुसार आज सकाळी 4 ते 5 वाजताच्या सुमारास डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील उत्तर दिशेला असणारी मसाला हॉटेल, अंड्याची दुकान व इतर काही दुकाने यांना आग लागली व या आगीमध्ये 9 दुकाने जळून पूर्णतः खाक झाली होती. आग लागल्यानंतर तेथील नागरिकांनी त्वरित नगर परिषद पुसद येथे याबाबत माहिती दिली. माहिती मिळताच नगर परिषद पुसद येथील 2 अग्निशामक दलाच्या गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या होत्या आणि तरीसुद्धा सदर आग आटोक्यात न आल्याने डिग्रस येथून सुद्धा अग्निशामक दलाच्या गाडीला पाचारण करण्यात आले होते. या आगीमध्ये 9 दुकाने पूर्णतः जळून खाक झाल्याने दुकान मालकाचे खूप मोठे नुकसान झाल्याचे समजले आहे.